सरकारच्या काळामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह राज्यातील भाजपच्या प्रमुख नेत्यांना अटक करण्याची योजना आखली गेली होती, असा गंभीर आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत केलाय. जून 2022 मध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील महाविकास आघाडी सरकार पडण्यापूर्वी आशिष शेलार, गिरीश महाजन, प्रवीण दरेकर आणि देवेंद्र फडणवीसांना अटक करण्याचा तत्कालीन सरकार कट रचत होतं आणि महाविकास आघाडी भाजपमधील आमदारांच्या एका गटाला आकर्षित करण्यासाठी उत्सुक होती, असाही दावा शिंदेंनी केला. उद्धव ठाकरे यांचे मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न होतं आणि महाविकास आघाडीची स्थापना हा पूर्वनियोजित कट होता. बाळासाहेबांप्रमाणे किंगमेकर होण्याऐवजी उद्धव ठाकरेंना स्वतः किंग व्हायचं होतं, असं देखील eknath shinde म्हणाले. मी नगरविकास मंत्री असूनही मला कधीही स्वतंत्रपणे काम करू दिलं गेलं नाही. कोणत्याही अधिकाराशिवाय आदित्य ठाकरेंची ढवळाढवळ होत होती. आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री बनवण्याच्या मार्गात त्यांना मी स्पीड ब्रेकर वाटत होतो आणि शरद पवारांनी उद्धव ठाकरेंच्या नावाचा मुख्यमंत्रीपदासाठी प्रस्ताव ठेवल्याच्या दाव्याचा एकनाथ शिंदेंनी इन्कार केला. उलट ठाकरेंनीच त्यांना स्वतःला मुख्यमंत्री करण्यास सांगितलं होतं. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्यासोबत आहेत. उदय, मुख्यमंत्र्यांनी या मुलाखतीत बरेचसे मोठे खुलासे केले, त्याबद्दल काय माहिती?
मुख्यमंत्री eknath shinde यांनी एका अग्रगण्य वृत्तपत्राला मुलाखत दिलेली आहे आणि मुलाखतीमध्ये त्यांनी अनेक गौप्यस्फोट जे ते केलेले आपल्याला पाहायला मिळतात. विशेषतः माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे महाविकास आघाडी सरकारवरती त्यांनी अनेक जे आहेत आरोप जे आहेत ते केलेले आहेत. त्यामध्ये विशेष करून भाजपच्या 4 ज्येष्ठ नेत्यांना अटक करण्याचा जो डाव होता महाविकास आघाडी सरकारचा, त्या संदर्भात त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्याचबरोबर नगरविकास मंत्री असून देखील त्यांना स्वतंत्रपणे काम जे आहे ते तिथे करता येत नव्हतं. नगरविकास मंत्रालय जे आहे ते देखील काढून घेण्याचा त्यांचा प्रयत्न होता महाविकास आघाडीचा, हे देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर राज्यसभा जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये गटनेते असून देखील त्यांना तिथे सहभागी होता करता आलं नव्हतं किंवा त्यांना करून घेतलं नाही, असं देखील त्यांनी स्पष्टपणे त्यावर सांगितलेलं आहे. त्याचबरोबर नक्षलवाद्यांकडून धमकी असून देखील Z+ सुरक्षा जी आहे ती दिली गेली नाही. Z+ सुरक्षेची मागणी जी आहे ती पोलिसांनी केली होती, मात्र असं असताना देखील पोलिसांच्या मागणीला नकारण्यात आलं होतं, असं देखील गौप्यस्फोट त्यांनी केलेला आहे. एकूणच ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावरती त्यांनी अनेक जे आहेत आरोप जे आहेत ते केलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर एकूण आपण पाहतोय की लोकसभा ज्या निवडणुका आता सध्या सुरू आहेत, महायुतीचं एकूण जागा वाटप जे आहे त्या संदर्भात देखील त्यांनी वक्तव्य केलेलं आहे की या जागा वाटपामध्ये शिवसेनेला म्हणजेच मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेला एकूण 16 जागा मिळतील. 48 लोकसभा मतदारसंघापैकी 16 जागांवरती शिवसेनेचे उमेदवार निवडणूक लढवतील हे आता त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. यामध्ये मुंबईच्या 3 जागांचा समावेश असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई आणि त्याचबरोबर उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघामधून शिवसेनेचे उमेदवार जे आहेत ते निवडणूक लढवतील हे आता स्पष्ट झालेलं आहे. स्वतः मुख्यमंत्री eknath shinde यांनी या संदर्भात वृत्तपत्रामध्ये माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर अनेक जे आरोप जे आहेत ते गेल्या महाविकास आघाडी सरकारमध्ये जे असताना जे सुरू होते आरोप प्रत्यारोप, त्या संदर्भात देखील अनेक गौप्यस्फोट जे आहेत मुख्यमंत्री eknath shinde यांनी या मुलाखतीमध्ये म्हटलेली आहे. युवा सेना प्रमुख आणि तत्कालीन जे मंत्री होते आदित्य ठाकरे यांची देखील अनेक मंत्रालयांच्या कामकाजामध्ये ढवळाढवळ होती असं देखील आरोप त्यांनी यावेळेला केलेला आहे.
उदय, धन्यवाद या माहितीसाठी.
नकली वाघ कल्याण डोंबिवलीमध्ये येऊन पोकळ डरकाळ्या फोडून गेले, पण हा eknath shinde रिंग मास्टर आहे, तोपर्यंत वाघाचं कातडं पांघरणाऱ्या शेळ्या कधीच वाघ होणार नाहीत, अशी घणाघाती टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरे यांच्यावरती केली आणि या देशात एकच वाघ होऊन गेला, त्याचं नाव हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आहे. अयोध्येत राम मंदिर झालं आणि बाळासाहेब असते तर भरभरून त्यांनी कौतुक केलं असतं, पण यांनी आनंदही व्यक्त केला नाही, हे दुर्दैव आहे. त्यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेली नकली शिवसेनेची उपमा योग्य आहे असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लगावला.
काही नकली वाघ काही दिवसापूर्वी कल्याण डोंबिवलीमध्ये येऊन गेले, पोकळ डरकाळ्या फोडून गेले, पण जोपर्यंत हा eknath shinde रिंग मास्टर आहे तोपर्यंत वाघाचं कातडं पांघरणाऱ्या शेळ्या कधी वाघ होणार नाहीत. या देशात एकच वाघ होऊन गेला, त्याचं नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.